नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आमच्या चॅनलवर. माझ्या नवऱ्याचा मित्र रोज आमच्या घरी यायचा आणि तो येताच माझ्याकडे बघत असे. तो कुठल्या ना कुठल्या बहाणाने यायचा आणि येताच तो माझ्याकडे टक लावून बघत असे. एके दिवशी मी स्वयंपाकघरात स्वयंपाक करत असताना तो माझ्या मागून आला आणि मला, माझे नाव अंजली आहे, एका छोट्याशा खेड्यात वाढलेली आणि अगदी साध्या कुटुंबातून आलेली. मी शहराच्या राहणीमानात अजिबात जुळवून घेऊ शकले नाही. शहरातील जीवनशैलीशी मी पूर्णपणे अपरिचित होते. मी आजपर्यंत साधे जीवन जगत होते. अचानक शहरात कसे जुळवून घेता येईल? खरे तर माझे काही महिन्यांपूर्वीच दिनेशशी लग्न झाले होते. दिनेश सरकारी नोकरी करत असल्याने त्याचे सर्व संपूर्ण कुटुंब त्याच्यासोबत शहरात राहत होते. लग्नानंतर मला अनेकदा समस्यांना सामोरे जावे लागे, कारण गावात आम्ही जमिनीवर चटईवर टाकून संपूर्ण कुटुंब एकत्र जेवण करायचो. तर इथे आल्यानंतर मी पाहिलं की प्रत्येकाच्या जेवणाची वेळ वेगवेगळी होती आणि रहन सहन पद्धत वेगळी होती. बरं, कसं तरी मी माझ्या सासरच्या लोकांच्या पद्धतीशी पूर्णपणे जुळवून घेतले. माझ्या गावी जाण्याची संधी मला क्वचितच मिळत होती, कारण दिनेशने माझ्या सासू सासऱ्यांचे एकुलते एक अपत्य होते. त्यामुळे घरात आम्ही फक्त 4 जण होतो. त्यामुळे माझ्या सासूबाई म्हणायच्या की अंजलीशिवाय घर खाली खाली वाटतं, तिच्या उपस्थितीमुळे घरात आनंद आहे. मला माझ्या गावी जाणे जमत नव्हते, हे एकच कारण होते. तसे मला कधी आई वडिलांना भेटायचे असेल तर दिनेश मला त्यांना भेटायला घेऊन यायचा. आज दिनेशचा वाढदिवस होता. संपूर्ण घर सजवले जात होते. संपूर्ण सर्वजण दिनेशचे अभिनंदन करत होते. काही वेळाने दिनेश माझ्याकडे आला आणि म्हणाला, का ग अंजली, तुला माझ्या वाढदिवसाचा आनंद नाही का? त्याच्या बोलण्याने मी थक्क झाले. मनात विचार आला, तो असा का बोलत आहे? म्हणूनच मी म्हणाले, काय झालं दिनेश, मला का नाही आनंद होणार? मग दिनेश हसायला लागला आणि म्हणाला की तू मला विश केले नाहीस. मी देखील त्याला चिमटा घेतला आणि म्हणाली की काल रात्री 12 वाजता तुम्हाला कोणी शुभेच्छा दिल्या होत्या? मग दिनेशही मस्तीच्या मूडमध्ये म्हणाला, ते रात्रीचं झालं, आता सकाळी करणार नाही का? मी पुन्हा म्हणाले की ठीक आहे, मी आता करते. मी म्हणाले, वाढदिवसाच्या शुभेच्छा नवरोबा. दिनेशने मला खूप खूप धन्यवाद म्हणत मिठी मारली. काही वेळ आम्ही असेच बोलत राहिलो आणि मग आजूबाजूचे लोक यायला लागले की मी त्यांची सेवा करू लागले. संध्याकाळची वेळ होती, सर्व पाहुणे जमले होते. केक कापला गेला. मग मला काहीतरी विचित्र वाटले की दिनेशचा एक मित्र तो आल्यापासून माझ्याकडे बघत होता. मी त्याच्याकडे बघितलं की तो पटकन बाजूला बघायचा आणि काही वेळाने पुन्हा तीच कृती सुरू करायचा. मला पुन्हा पुन्हा राग येत होता की किती निर्लज्ज माणूस आहे, अजिबात अक्कल नाही. तो माझ्याकडे असं बघतोय जणू मी त्याची बायको आहे.
मला पाहुण्यांसमोर कुठलंही नाटक करायचं नव्हतं, म्हणून मी त्याच्याकडे लक्ष देणं बंद केलं. मग सगळं फंक्शन असंच संपलं. सर्वजण आपापल्या घरी गेले. मी सर्व सामान आवरलं आणि खोलीत गेले. तिथे गेल्यावर मी दिनेशला विचारले, तुझ्या त्या मित्राचं नाव काय आहे? त्याच्या मोठ्या मिशा होत्या. दिनेश म्हणाला की राहुल. का, काय झालं, सगळं ठीक आहे ना? मी म्हणाले, नाही नाही, तसं काही नाही, मी असेच विचारत होते, कारण आजच्या आधी मी त्याला आपल्या घरी कधीच पाहिले नव्हते, म्हणूनच मी विचारत होते. दिनेश म्हणाला, ठीक आहे, चल आता झोपू, रात्र झाली आहे, मला झोप येत आहे. पण पार्टीपेक्षा माझ्या मनात त्या मुलाचाच विचार होता. तो कोणत्या उद्देशाने माझ्याकडे टक लावून पाहत होता. हा सगळा विचार करत असताना कधी झोप लागली ते कळलंच नाही. रात्री उशिरा झोपल्यामुळे सकाळी उशिरा जाग आली. मी उठले तोपर्यंत दिनेश ऑफिसला जाण्यासाठी तयार झाला होता आणि सासूबाईंनी त्याला त्यांचा टिफिन तयार केला होता. मी उठल्याबरोबर म्हणाले, तुम्ही का त्रास घेतला आई, तुम्ही मला उठवले असते तर मी जेवण तयार केले असते. मग माझी सासू म्हणू लागली, अरे नाही अंजली बेटा, तू काल रात्री उशिरा झोपलीस आणि कालच्या फंक्शनमुळे सकाळपासून धावपळ करत होतीस ना, त्यामुळे थकली होती, म्हणूनच मला वाटलं झोपू दे, आणि तसंही नुसत्या पोळ्या तर बनवायच्या होत्या, त्यात काय मोठं काम आहे. मी बनवल्या. मला खूप बरं वाटलं की या घरातील प्रत्येकजण नेहमीच योग्य विचार करत असे. खरं तर माझे सासरे खूप मोकळ्या मनाचे होते आणि मला त्यांच्या मुलींसारखे वागवायचे. आता दिनेश पण ऑफिसला गेले होते. माझी सासू आणि सासरे त्यांच्या खोलीत गेले. काही वेळाने राहुल घरी आला. येऊन मला म्हणाला की वहिनी, भाऊ त्याची फाईल घरीच विसरला आहे, म्हणून मी ती फाईल घ्यायला आलो आहे, तुम्ही घेऊन येता का? त्याला बघून आधी मला भीती वाटली, पण नंतर मी त्याला फाईल आणून दिली. तो आज पुन्हा माझ्याकडे एकटक पाहत होता. दाराबाहेर जाईपर्यंत तो मागे वळून माझ्याकडे पाहत होता. काल रात्री जे घडले ते मी खूप मुश्किलीने विसरले होते, पण आज पुन्हा तेच कृत्य घडल्यामुळे माझे मनही अस्वस्थ होत होते. या गोष्टी दिनेशला सांगाव्यात असं वाटलं आणि आज रात्री येताच दिनेशला सांगेन असा विचार करून मी झोपी गेले. त्याचवेळी मला खूप भीती वाटत होती की दिनेश कसा वागेल माहीत नाही. माझा त्याच्यावर पूर्ण विश्वास होता, तसाच तो खुल्या मनाचा होता, पण कुठेतरी मनात भीती होती की हे ऐकून त्याला कसं वाटेल माहिती नाही. बरं, काही वेळाने मी माझ्या खोलीत गेले. मी झोपायला गेले होते तेव्हा माझी मैत्रीण नीताचा फोन आला. बोलता बोलता ती मला सांगू लागली की काही दिवसांपूर्वी माझ्या पतीचे मित्र माझ्या घरी आले आणि घरी कोणी नसल्यामुळे त्यांनी माझ्याशी गैरवर्तन करण्यास सुरुवात केली.
मी खूप घाबरले होते, म्हणूनच मी माझी सुटका करून घराबाहेर पळत सुटले आणि शेजारच्या काकांना बोलावले. शेजारच्या काकांनी माझ्या नवऱ्याला फोन करून लगेच घरी बोलावले. घरी येताच मी सर्व प्रकार माझ्या पतीला सांगितला, पण माझे पती अतिशय रागीट स्वभावाचे आणि धोकादायक होते. त्यांनी मला समजून घेतलं नाहीत आणि मला दोष देऊ लागले. ते मला म्हणू लागले, हे कसे होऊ शकते आणि तू त्याला घरात का येऊ दिले? तुझा स्वतःचा मेंदू बरोबर नव्हता म्हणूनच तू त्या लोकांना घरात प्रवेश दिलास. मी त्यांना खूप समजावण्याचा प्रयत्न केला. तुमचा मित्र बोलून तो घरात आला होता, तो येणार आहे आणि त्यांनीच मला घरी जाण्यास सांगितलं. पण माझ्या पतीने माझे ऐकले नाही आणि माझ्याशी खूप भांडण केले. आता त्याचे बोलणे ऐकून माझ्याही मनात भीती बसली. दिनेश माझ्याशी असा वागणार तर नाही ना? पण कुठेतरी मला वाटलं की नाही नाही, दिनेश तसा नाहीये. तो खूप मोकळ्या मनाचा आणि चांगला विचार करणारा आहे. तो मला नेहमी समजून घेतो, त्यामुळे त्याला यावेळी पण समजेल. आणि मी स्वतःशीच बोलू लागले, यात माझा काय दोष आहे? दोष त्या माणसाचा आहे जो माझ्याकडे वाईट नजरेने पाहत होता. मग मी का घाबरू? असा विचार करत मी पुन्हा झोपायला लागले. तेवढ्यात माझ्या सासूबाईंनी हाक मारली, बेटा दुपारची वेळ आहे, तू तुझ्या बाबांसाठी चहा कर, त्यांना औषध घ्यायचे आहे. मी उठून किचनमध्ये चहा करायला लागले, पण माझं मन अजूनही त्याच त्याच टेन्शनमध्ये होतं की दिनेश कसा वागेल आणि त्या मुलाचा हेतू काय असेल हेच कळत नाही. असो मी विचार केला की नाही, मी दिनेशला काहीही सांगणार नाही. आधी या प्रकरणाच्या पूर्ण खोलात जाईन, बघू पुढच्या वेळी राहुल असं काही करेल तेव्हा मी दिनेशला सांगेन. त्याआधी मी हे प्रकरण इथेच थांबवण्याचा विचार केला आणि मी दिनेशला काहीच सांगितले नाही. पण कुठेतरी माझ्या मनात अशी भीतीही होती की दिनेशला नंतर कळलं तर आणखीन काही गोंधळ तर होणार नाही ना? पण कसं तरी मनाला समजावलं आणि विचार करू लागले की नाही, पुढच्या वेळी असं काही झालं तर मी सांगेन. असेच काही दिवस गेले. एक दिवस पुन्हा राहुल आमच्या घरी आला. परत तेच करू लागला. मी त्याला बोलले, तुला काय हवंय? किती दिवस झाले तुला पाहते, तू आमच्या घरी आला की माझ्याकडे टक लावून पाहत असतो. शेवटी तुझा प्रॉब्लेम काय आहे? राहुल काहीच न बोलता तिथून निघून गेला. आता मला आणखीनच भ्रम होऊ लागला की काहीतरी गडबड आहे. राहुल कुठल्या तरी घाणेरड्या हेतूने बघत असावा म्हणून तो शांतपणे निघून गेला, कारण त्याच्याकडे उत्तर नव्हते. आता दिनेशला सांगणे आवश्यक वाटले. वाटलं जे होईल ते बघून घेईन, दिनेशला नक्की सांगेन. मग मी दिनेशला सांगायला रूममध्ये गेले, पण रूममध्ये गेले तर दिनेश आधीच झोपला होता. मग मी पण पडलेला चेहरा करून झोपी गेले. दुसऱ्या दिवशी माझ्या मनात एक विचार आला की मी राहुलच्या घरी का जाऊ नये आणि त्याच्या घरच्यांना सर्व काही सांगावे, जेणेकरून ते त्याला समजावून सांगतील. यासोबतच हेही कळायला हवे की राहुलच्या कुटुंबात कोण कोण आहे, तो असे का करत आहे, कारण ज्यांच्या घरात महिला आहेत ते असे महिलांवर लक्ष ठेवत नाहीत. हाच विचार करत एक दिवस राहुलचा पत्ता शोधण्यासाठी दिनेशचा पाठलाग केला आणि दुसऱ्या दिवशी राहुलच्या घरी पोचले.
तेथे गेल्यावर त्यांच्या घरी कोणीच नव्हते. बाहेरून कुलूप लावले होते. मी मागे वळून पाहिले तर मागचा दरवाजा उघडा दिसला. मी मागच्या दाराने राहुलच्या घरात गेले. घराच्या आत गेले तर सगळं मोकळं होतं. संपूर्ण घरात कोणीच नव्हते. मनात विचार आला, कुठेतरी फिरायला गेले असतील. मी परत जाणार होते तेव्हा मला भिंतीवर एक फोटो दिसला जो अगदी माझ्यासारखाच होता. मला वाटलं की हा माझा असेल. त्यानंतर मी त्या फोटोच्या अगदी जवळ गेले आणि जेव्हा मी जवळून पाहिले तेव्हा मला कळले की तो फोटो माझाच आहे. आता मला राहुलबद्दल पूर्ण शंका होती की काहीतरी गडबड आहे. मग मला वाटले की कदाचित राहुलला मी आवडत असेल, पण मला राहुलचा तिरस्कार वाटू लागला. एखादा पुरुष असा विवाहित स्त्रीवर कसा नजर ठेवू शकतो? तो माझा फोटो त्याच्या घरी कसा ठेवतो? दिनेश राहुलच्या घरी आला असेल आणि दिनेशने माझा फोटो बघून कधी रिॲक्ट केलं नसेल का? मग मी या विचारात हरवून गेले आणि घराकडे चालायला लागले. वाटलं आज घरी जाऊन दिनेशला विचारावं, दिनेश राहुलच्या घरी माझा फोटो काय करत आहे? मी घरी आले. घरी आल्यावर मी स्वयंपाक करत होते. तेवढ्यात दिनेशचा फोन आला. मला मीटिंगसाठी दिल्लीला जायचे आहे, त्यामुळे मी घरी येऊ शकणार नाही असे सांगू लागला आणि तुम्ही माझे कपडे ड्रायव्हरसोबत ऑफिसलाच पाठवा, मी 2 दिवसांनी परत येऊ शकेन. दिनेशला फोनवर सगळं सांगणं मला आवश्यक वाटलं नाही. मला वाटले तो आला की मगच त्याला सर्व काही सांगेन. मी असेच 2 दिवस काढले आणि दिनेशला दिल्लीहून परत येणार होता म्हणूनच मी त्याच्यासाठी आणि आई बाबांसाठी जेवण बनवत होते. काही वेळाने राहुल घरी आला आणि माझ्या मागे उभा राहिला. मी मागे वळून पाहताच मला तो दिसला. त्याला पाहून मी एकदमच घाबरले आणि ओरडू लागले. मग त्याने माझ्या तोंडावर हात ठेवला आणि म्हणाला, प्लीज ओरडू नकोस, तुझा माझ्याविषयी गैरसमज होत आहे. मी त्याला ढकलून म्हणाले, तू याला बरोबर बोलतोस? किती दिवस माझ्याकडे टक लावून पाहत आहेस, चुकीच्या हेतूने बघत आहेस आणि आता तू माझ्या मागे येऊन उभा आहेस. तुला हा अधिकार कोणी दिला? आमच्या घरात स्वयंपाकघरात अशा प्रकारे प्रवेश करून माझ्या मागे उभे राहण्याच्या? राहुलच्या डोळ्यात पाणी आले होते. मला वाटले की त्याला त्याच्या चुकीचा पश्चाताप झाला असावा, पण तरीही तो एकच गोष्ट पुन्हा पुन्हा सांगत राहिला की माझी चूक नाही, तुमचा गैरसमज होतोय. तेवढ्यात अचानक दरवाजा उघडल्याचा आवाज आला. दिनेश त्याच्या आईबाबांसह आला होता. सासू सासरे जवळच्या घरी सत्संगाला गेले होते. मग ते लोक राहुलकडे बघून म्हणाले, बेटा तू इथे कसा? तेव्हा दिनेश म्हणाला की मीच त्याला बोलावले होते. मी येणार होतो तेव्हा मी म्हणालो की तो येऊन माझा लॅपटॉप घेऊन जाईल आणि काही ऑफिसचं काम आहे तो ते करेल, जेणेकरून माझा 2 दिवसांचा थकवा दूर होईल. मला थोडं विचित्र वाटलं आणि मी पटकन दिनेशला आणि सगळ्यांना सांगितलं की मी खूप दिवसांपासून हे बघते आणि दिनेशला पण सांगितलं की मी तुला पण सांगणार होते पण संधी मिळाली नाही म्हणून सांगू शकले नाही. मी तुला परवा सांगितले असते पण त्याआधी तू दिल्लीला निघालास म्हणून मी तुझ्या येण्याची वाट पाहू लागले.
पण आज सकाळी मी स्वयंपाकघरात स्वयंपाक करत असताना राहुल माझ्या मागे येऊन उभा राहिला आणि खूप दिवसांपासून म्हणत होता की यात माझी चूक नाही. असं म्हणून दिनेश पण हसायला लागला आणि मला तिथे सोफ्यावर बसवलं आणि म्हणाला, अंजली, तू घाबरत आहेस, राहुल असा मुलगा नाहीये. मी लगेच दिनेशची बोलती थांबवली आणि म्हणाले की तू अजून त्याची बाजू घेत आहेस, हे काय चालले आहे? मग दिनेशने मला सांगितले की खरे तर राहुल आणि त्याच्या बहिणीचे आई आणि वडील त्यांच्या लहानपणीच गेले होते. तेव्हापासून राहुलने त्याच्या बहिणीची काळजी घेतली आणि तिला शिकवले. पण राहुलची बहीण गेल्या 2 महिन्यांपासून गायब होती. तेव्हापासून राहुल तिचा शोध घेण्याचा प्रयत्न करत आहे, मात्र ती सापडत नाही. तिचा चेहरा तुझ्यासारखाच आहे, म्हणूनच राहुल तुझ्या चेहऱ्याकडे इतकं लक्ष द्यायचा. त्याचवेळी तो बहिणीच्या आठवणीत तुझ्याकडे पाहायचा. तू त्याची बहीण आहे असे त्याला वारंवार वाटत होते. एक दिवस त्याने मला ऑफिसमध्ये तुझ्याबद्दल विचारलंही. मग मी त्याला संपूर्ण हकीकत सांगितली की तू त्याची बहीण नाहीस, तू अंजली आहेस. पण तो म्हणाला की मला खूप बरं वाटतं, कारण तो त्याच्या बहिणीवर खूप प्रेम करतो, म्हणून तो आमच्या बहिणीची उणीव तुला पाहून भरून काढायचा. म्हणूनच तो घरी यायचा आणि नेहमी माझ्या परवानगीने. मी म्हणाले, त्याच्या घरी फोटो लावलेला आहे तो. तेव्हा दिनेश म्हणाला की तो फोटो तुझा नसून त्याच्या बहिणीचा आहे. आता माझा सगळा भ्रम पण दूर झाला होता आणि मी दिनेशला म्हणाले की तू मला आधी का नाही सांगितलेस? दिनेश म्हणाला, ते माझ्या मनातून निघून गेलं असावं, मी या गोष्टीकडे इतके लक्ष दिले नव्हते. आता राहुल हात जोडून माझ्यासमोर उभा राहिला आणि म्हणाला, ताई, माझ्यामुळे तुम्हाला काही त्रास झाला असेल तर मला माफ करा. खरं तर माझा हेतू कधीच चुकीचा नव्हता. आता माझ्या डोळ्यात पाणी आले. मी पण राहुलची माफी मागितली आणि म्हणाले, मला माफ कर, कळत नकळत मी तुझ्यावर शंका घेतली. मी तुला नेहमी चुकीचं समजत होते. तू माझ्याकडे का बघतोस हे एकदा सांगितलं असतंस तर माझा कधीच गैरसमज झाला नसता. तेव्हा दिनेश म्हणाला, आता संपले, आता भाऊ बहिणींनो रडणे बंद करा. माझ्या सासऱ्यांनी राहुलला सांगितले की जेव्हा जेव्हा तुला तुझ्या बहिणीची आठवण येते तेव्हा तू इथे ये आणि तुझ्या या बहिणीशी बोल. काही वेळ मी माझ्या खोलीत गेले आणि पश्चाताप करू लागले की अशा छान व्यक्तीबद्दल मी गैरसमज करून घेतला. बिचारा राहुल आधीच परिस्थितीचा बळी होता आणि वर मी त्याचा अपमानही केला. आता माझ्याकडे पश्चातापाशिवाय काहीच उरलं नव्हतं. तर मित्रांनो, कशी वाटली कथा? आवडल्यास